नमस्कार, लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय मोठी बातमी बघणार आहोत, आनंदाची अपडेट बघणार आहोत, मोठी खुशखबर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर बघा, मोठी खुशखबर काय आहे, मोठी नवीन अपडेट तुमच्यासाठी काय आहे, महत्त्वाची गुड न्यूज. बघा, शिंदे साहेब म्हटले आहेत की लाडकी बहीण योजना बंद होणार नाही आणि विरोधक जे टीका करतात की लाडकी बहीण योजना बंद होईल, असं होईल, तसं होईल, परंतु सर्वांना eKYC करणे बंधनकारक आहे. त्या संदर्भात काय मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे, मोठी बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. लाडकी बहीण योजना जी आहे, लाडकी बहीण योजनेचा हप्ता दर महिन्याला तुमच्या खात्यामध्ये जमा होत आहेत आणि मात्र गेल्या काही महिन्यांपासून लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळण्यास उशीर होत आहेत आणि ऑगस्ट महिन्याचा हप्तासुद्धा सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीला मिळाला. आता ऑक्टोबर महिना उजाडला तरी सप्टेंबर महिन्याचे पैसे मिळाले नाहीत. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या मनात संभ्रम निर्माण झाला आहे. पण आता सप्टेंबर महिन्याचा हप्ताबाबत एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर बघा काय अपडेट आहे, सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका फक्त. बघा, लाडकी बहीण योजनेचा हप्ता दर महिन्याला पात्र महिलांच्या खात्यात जमा केला जातो. त्यात काही महिन्यांपासून लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळण्यास उशीर होत आहेत. ऑगस्ट महिन्याचा हप्तासुद्धा सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीला मिळाला. आता ऑक्टोबर महिना उजाडला तरी सप्टेंबर महिन्याचे पैसे मिळाले नाहीत. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या मनात संभ्रम निर्माण झाला आहे. पण आता सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याबाबत एक मोठी अपडेट समोर आलेली आहे, मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. तर सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका फक्त. बघा, सप्टेंबर आणि ऑक्टोबर हप्ता एकत्र मिळणार का? तर अशा लाडक्या बहिणींना सहसा प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेनंतर योजनेचा हप्ता दिला जातो. मात्र गेल्या काही महिन्यांपासून हप्ता मिळण्यास उशीर होत आहेत. आता सप्टेंबर आणि ऑक्टोबर अशा दोन्ही महिन्यांचा एकत्रित 3000 रुपयांचा हप्ता मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहेत. बघा, तुम्हाला 3000 रुपये मिळू शकतात. त्या संदर्भात ही मोठी नवीन अपडेट आहे, मोठी अपडेट आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महायुती सरकारची अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि त्यात तुम्हाला योजनेच्या अंतर्गत दर महिन्याला तुम्हाला 1500 रुपये पात्र महिलांच्या थेट बँक खात्यात जमा केले जातात. मात्र आता ऑक्टोबर महिना उजाडला तरीही सप्टेंबर महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा झालेले नाहीत. त्यामुळे पैसे नेमके कधी मिळणार याकडे सर्व लाडक्या बहिणींच्या नजरा लागलेल्या आहेत. लाडक्या बहिणींच्या आता नजरा लागल्या की पैसे कधी मिळणार आहेत, काय मिळणार आहेत. परंतु पुढे बघा, जे लाभार्थी आहेत लाभार्थी अधिकृत वेबसाईटवर तुम्ही बघू शकता, HTTP Ladki Bahin Yojana government या संकेतस्थळावर तुम्ही लाडकी बहीणची eKYC करू शकता. हा पेज उघडल्यानंतर आधार क्रमांक आणि कॅप्चा कोड टाकून OTP पाठवा पर्याय क्लिक करावे. त्यानंतर मिळालेल्या OTPने प्रक्रिया पूर्ण करता येईल. बघा, मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची मोठी नवीन अपडेट आहे. पुढे बघा लाडक्या ताईंनो, लाडकी बहीण योजनेची eKYC प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करण्यासाठी लाभार्थी महिलांनी अधिकृत वेबसाईटवरच तुम्हाला इथं लॉग इन करायचं आहे. आणि तिथं तुम्ही बघू शकता की लाडकी बहीण योजना जी आहे ते लाडकी बहीण योजनेची ही वेबसाईट तुम्ही इथं बघू शकता. अशा प्रकारे महाराष्ट्र गव्हर्नमेंट या संकेतस्थळावर तुम्ही भेट देऊन या पेजला उघडल्यानंतर आधार क्रमांक, तुमचा कॅप्चा कोड टाकून OTP पाठवा या पर्यायावर क्लिक करावे आणि नंतर मिळालेल्या OTPने प्रक्रिया पूर्ण सुरू करायची आहे. बघा, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अधिकृत वेबसाईटवर तुम्हाला आधार क्रमांक वगैरे टाकून पुढे कॅप्चा कोड येणार आहे. आणि तसेच पुढे बघा, जे मात्र कौटुंबिक उत्पन्नाचा विचार झाला नसल्यामुळे अनेक गैरप्रकार घडल्याचं लक्षात आलं. काही प्रकरणांमध्ये पती किंवा वडिलांचे उत्पन्न ठरलेल्या मर्यादेपेक्षा जास्त असताना माहीत योजनेचा लाभ मिळत होता. या पार्श्वभूमीवर कौटुंबिक उत्पन्नाचा पारदर्शकता सुनिश्चित करण्यासाठी सरकारने नवा नियम लागू केला आहे. तर नवा नियम काय आहे तो पण आपण बघणार आहोत की काय नवा नियम लागू केला आहे. त्या संदर्भात बघा महत्त्वाची माहिती. सरकारकडून नव्या नियमानुसार आता eKYC प्रक्रिया जी आहे ती फक्त महिला लाभार्थ्यांसाठीच नाही तर त्यांच्या पती किंवा वडिलांसाठीही अनिवार्य केली आहे. विवाहित महिलांच्या बाबतीत त्यांच्या पतीची eKYC आवश्यक असेल तर अविवाहित महिलांच्या वडिलांची eKYC करणं अनिवार्य असणार आहे. बघा, आता विवाहित महिला आहेत तर त्यांनी त्यांच्या पतीची KYC करा आणि ज्या अविवाहित महिला आहेत म्हणजे त्यांचं अजून लग्न झालेले तर त्यांनी आपल्या वडिलांची KYC करा. तर यामुळे काय होणार आहे की ज्या वडिलांच्या किंवा पतींच्या नावावर जे उत्पन्न आहे ते त्यांच्या लक्षात येईल. 2.5 लाख रुपयांपेक्षा जर जास्त उत्पन्न असेल तर तुम्हाला बाद करण्यात येईल, अपात्र करण्यात येईल. त्या संदर्भात ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा, मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर खूप मोठी नवीन आणि लेटेस्ट अपडेट आहे तुमच्यासाठी, लाडक्या बहिणींसाठी. लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर अशा प्रकारे ही खूप मोठी नवीन आणि लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा. नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण ही सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे, गुड न्यूज आहे. तर जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर ही आताच्या क्षणाची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. तर बघा ताईंना, तुम्हाला आपल्या चॅनलवर लाडकी बहीण योजनेसंदर्भात रोज नवनवीन अपडेट पाहायला मिळत असतात. जो तुमचा 15वा हप्ता आहे, 16वा हप्ता आहे, त्या संदर्भात महत्त्वाची माहिती आणि लेटेस्ट न्यूज तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओला तुम्ही पूर्ण बघत चला. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची, दमदार आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे व्हिडिओला तुम्ही पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात ही सर्वात मोठी नवीन अपडेट आहे आणि लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघायचे आहे. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे, मोठी आनंदाची बातमी आहे आणि ज्या सर्व महिला आहेत, सर्व महिला खुश झालेल्या आहेत, त्यांच्या बँक अकाउंटमध्ये DBTद्वारे ही रक्कम जमा होणार आहेत. लवकरात लवकर तुम्हाला 1500 रुपये खात्यामध्ये जमा होणार आहेत आणि सर्व महिला ज्या आहेत त्या खुशीचं वातावरण पसरलेलं आहे, आनंदाचे वातावरण पसरलेलं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना एकच विनंती असते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर पटापट तुम्ही आता KYC जी आहे ती प्रक्रिया पूर्ण करून घ्या. KYC जी आहे ती प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर तुमची साईट ओपन होणार आहे. लवकरात लवकर तांत्रिक प्रॉब्लेमसुद्धा दूर होतील, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे सर्व महिला खुश झालेल्या आहेत, आनंदी झालेल्या आहेत. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. तर बघा, नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटापट लाईक करा, शेअर करा. तर अशा प्रकारे ही खूप मोठी गुड न्यूज आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व महिला ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत, त्यांच्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे, सर्वात मोठं नवीन अपडेट आहे. तर जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही व्हिडिओला पूर्ण बघत चला. तर सर्व महिला खुश झालेल्या आहेत आणि त्यांच्या अकाउंटमध्ये DBTद्वारे ही रक्कम जमा करण्यात आलेली आहे. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.